या व्हिडिओसाठी पुढील प्रश्न दिलेला आहे. दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज 400 चौरस मीटर आहे. जर त्यांच्या परिमितीतील फरक 16 मीटर असेल तर प्रत्येक चौरसाच्या बाजूची लांबी काढा. आपल्याला इथे दोन चौरसांच्या बाजूंची लांबी शोधायची आहे. मग ती आपण x आणि y मानून घेऊयात. म्हणून इथे लिहायचं आहे, एका चौरसाची बाजू x व दुसऱ्या चौरसाची बाजू y मानू. मग आपल्याला काय सांगितलं आहे की त्या दोन्ही चौरसाच्या क्षेत्रफळांची बेरीज सांगितली आहे. म्हणजे चौरसाच्या क्षेत्रफळाचं आपण सूत्र लिहून घ्यावं लागेल. म्हणून इथे लिहायचं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग. म्हणून पहिल्या अटीवरून, पहिली अट काय सांगते तर दोन्ही चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज ही 400 चौरस मीटर आहे. तर पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे, बाजू वर्ग, बाजू आहे x, म्हणून x चा वर्ग अधिक दुसऱ्या चौरसाची बाजू आहे y, म्हणून y चा वर्ग आणि ह्याची बेरीज आहे 400 चौरस मीटर. तर ह्या समीकरणाला आपण नंबर 1 देऊया. पुढे काय सांगितलंय, त्यांच्या परिमितीतील फरक, म्हणजे आपल्याला परिमितीचं सूत्र लिहून घ्यावं लागेल. म्हणून इथे लिहायचं आहे, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. मग काय सांगितलं आहे की त्यामधील फरक, म्हणून इथे लिहायचं आहे दुसऱ्या अटीवरून. मग बघा, पहिला जो चौरस आहे त्याची बाजू आहे x, त्याची परिमिती होईल 4x, तर इथे लिहिलं 4x. त्यानंतर त्यामधील फरक सांगितलेला आहे, म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. दुसऱ्या चौरसाची बाजू आहे y, म्हणून त्याची परिमिती होईल 4 गुणिले y, तर ते झाले 4y बरोबर 16 मीटर, म्हणून इथे लिहिलं 16. आता बघा, या सर्व पदांना 4 ने भाग जातोय, मग आपण इथे लिहायचं आहे 4 ने भागून. 4 ने भाग दिल्यावर काय झालं बघा, 4x ला 4 ने भाग दिला राहिला फक्त x, वजा 4y ला 4 ने भाग दिला राहिला वजा y, बरोबरचं चिन्ह, आणि 16 ला 4 ने भाग दिला राहिले 4. आता काय करूयात आपण, हे जे वजा y आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, त्यामुळे इथे राहिला फक्त x बरोबर, हे वजा y जेव्हा पलीकडे जातील तेव्हा होतील अधिक y, आणि हे 4 जसेच्या तसे आहेत ते अधिक 4. तर हे जे आपल्याला नवीन समीकरण मिळालं या समीकरणाला आपण नंबर 2 देऊया. ओके, तर आता बघा आपण बाजूला लिहून घ्यायचं आहे.
आता आपण काय करूयात, x ची जी किंमत मिळालेली आहे ती किंमत आपण समीकरणामध्ये भरूयात. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे x बरोबर y अधिक 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. तर समीकरण 1 अगोदर लिहून घेऊयात. x वर्ग अधिक y वर्ग बरोबर 400. म्हणून x ची किंमत काय आहे, x ची किंमत आहे y अधिक 4 आणि x चा वर्ग आहे म्हणून या कंसाचा वर्ग लिहायचा, अधिक y वर्ग बरोबर 400. आता बघा ह्या कंसाचा वर्ग आहे तर ह्याचं आपण विस्तार करायचा आहे. काय होईल, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे y चा वर्ग अधिक 2 गुणिले दोन्ही पदांचा गुणाकार. तर 2 गुणिले 4 8 झाले, 8 गुणिले y 8y झाले. त्यानंतर दुसऱ्या पदाचा वर्ग, तर 4चा वर्ग आहे 16 अधिक हे y वर्ग जसेच्या तसे येतील बरोबर 400. ओके, आता पुढे काय करायचं आहे आपण, हे y वर्ग आणि हे y वर्ग यांची बेरीज होईल, म्हणून 2y वर्ग अधिक हे 8y जसेच्या तसे आले, त्यानंतर बरोबरचं चिन्ह हे 400 जसेच्या तसे आले आणि हे जे 16 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, इथे ते अधिक आहेत, तिथे गेल्यानंतर ते वजा होतील. तर आता काय झालं बघा, म्हणून 2y वर्ग अधिक 8y बरोबर 400 मधून 16 गेले, राहिले 384. तर आता बघा या सर्व पदांना 2 ने भाग जाऊ शकतो, मग इथे लिहायचं आहे 2 ने भागून. 2 ने भाग दिल्यानंतर काय होईल, तर 2y वर्गला 2 ने भाग दिला, राहिला फक्त y वर्ग, त्यानंतर अधिक 8y ला 2 ने भाग दिला, राहिले अधिक 4y बरोबरचं चिन्ह. त्यानंतर इथे काय आहे तर 384 आहेत, या 384 ला 2 ने भाग दिला, राहिले 192. तर हे समीकरण मिळालं. आता आपण बाजूला लिहून घेऊयात. तर आता हे जे समीकरण मिळालेलं आहे त्याला आपण वर्ग समीकरणाच्या स्वरूपात लिहूयात. तर y वर्ग अधिक 4y, त्यानंतर हे जे 192 बरोबर चिन्हाच्या पलीकडे आहेत त्याला आपण बरोबर चिन्हाच्या ह्या बाजूला घेऊन येऊयात, ते होतील वजा 192 बरोबर 0. आता आपल्याकडे वर्ग समीकरण मिळालेलं आहे, ह्याला आपण अवयव पद्धतीने सोडवू शकतो. मग काय करायचं, हे जे स्थिर पद आहे 192, ह्या 192चे आपल्याला अवयव करायचे. अवयव काय करायचे, तर त्या अवयवांची वजाबाकी ही अधिक 4 आली पाहिजे. मग कशी येईल, तर ह्याचे अवयव होतात 16 आणि 12, या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर 192 येतं आणि ह्यांची जर वजाबाकी केली तर उत्तर अधिक 4 येतं. म्हणून 16ला आपण अधिकचं चिन्ह द्यायचं आणि 12ला आपण वजाचं चिन्ह द्यायचं. बघा, ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर वजा 192 होतोय आणि ह्या दोघांची जर आपण वजाबाकी केली, वेगवेगळे चिन्ह आहे म्हणजे वजाबाकी होणार आणि वजाबाकी केली तर उत्तर अधिक 4 येते. चला, आपल्याला अवयव मिळाले. हे अवयव आता आपण समीकरणामध्ये भरूयात. म्हणून y वर्ग, पहिला अवयव आहे 16, त्याचं चल आहे y, त्यानंतर वजा 12 आहेत त्याचं चल देखील y, वजा 192 बरोबर 0. आता आपल्याकडे जे पदं मिळालेली आहेत त्यांची दोन दोनचे गट तयार करायचे. आता बघा, ह्या गटामधून सामायिक अवयव काय बाहेर निघतो? पहिल्या गटामधून y हा सामायिक बाहेर निघतोय. Y वर्गला y ने भाग दिला, राहिला फक्त y, आणि अधिक 16y ला y ने भाग दिला, राहिले अधिक 16. आता दुसऱ्या गटामधून वजा 12 सामायिक बाहेर निघू शकतात. मग काय राहिलं बघा, वजा 12 y ला वजा 12 ने भाग दिला, राहिले y, आणि वजा 192 ला वजा 12 ने भाग दिला तर काय होईल बघा, वजा भागिले वजा राहिला अधिक, आणि 192 ला 12 ने भाग दिला राहिले 16, कंस पूर्ण बरोबर 0. आता बघा, इथे दोन्ही कंस समान आहेत, हे समान कंस आपण एकत्र लिहूयात, y अधिक 16 आणि जे सामायिक अवयव आपण बाहेर काढलेले आहेत ते दुसऱ्या कंसामध्ये लिहूयात, y वजा 12 बरोबर 0. दोन कंसांचा गुणाकार 0 आहे, याचा अर्थ दोघांपैकी एकाची किंमत 0 असू शकते. म्हणून y अधिक 16 बरोबर 0 किंवा y वजा 12 बरोबर 0. म्हणून y बरोबर हे जे अधिक 16 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले ते झाले वजा 16, म्हणून इथे लिहिलं वजा 16, किंवा y बरोबर हे जे वजा 12 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 12 झाले. आता y च्या आपल्याला इथे दोन किमती मिळाल्या, मात्र हे y काय आहे? Y आहे चौरसाची बाजू आणि चौरसाची बाजू कधीही ऋण नसते, म्हणून y बरोबर वजा 16 हे ग्राह्य नाही. आता एक किंमत ग्राह्य नाही याचा अर्थ दुसरी किंमत ग्राह्य आहे, म्हणून y बरोबर 12 ही किंमत ग्राह्य आहे. चला, आपल्याला y ची किंमत मिळालेली आहे, त्या किमतीला आपण अगोदर बॉक्स तयार करून घेऊया. आता बॉक्स तयार केलं, आपल्याला y ची किंमत मिळाली. मग ह्या y च्या किमतीवरून आपण x ची किंमत शोधू शकतो. मग आपण काय करूयात, बाजूला लिहून घेऊयात, y बरोबर 12 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. तर समीकरण 2 काय आहे? समीकरण 2 आहे x बरोबर y अधिक 4, म्हणून x बरोबर y ची किंमत आहे 12 अधिक 4, म्हणून x बरोबर 16. तर x ची किंमत देखील आपल्याला मिळालेली आहे, त्याला देखील आपण बॉक्स तयार करून घ्यायचं. तर बघा, आपण x आणि y ची किंमत शोधलेली आहे. मात्र x आणि y काय होतं? तर x आणि y होतं दोन्ही चौरसांच्या बाजू, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे त्या दोन्ही चौरसांच्या बाजू काय आहे? x ची किंमत 16, म्हणून 16. एकक काय द्यायचं? एकक आहे मीटर, म्हणून 16 मीटर व 12 मीटर आहेत. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही चौरसांच्या बाजूंची लांबी शोधलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.